हे पाय दे आता हे आहे सांग, तिकडे एवढा मोठा बंगला सोडून आता तो बहिणीले या दोन खोल्यात गमते. बाप्पू जाऊ द्या ना, आता दोन खोल्या म्हटलं तर तुमच्या आहेत ना मग त्या. हा आज नसं काय आता कसं असते, सारेच जण वाले वाले होतात का, का तुम्हीच होऊन राहिले का? हा सगळ्याच्याच घरी तेच रीत आहे काय काय असं थोडी आहे. मग आपापलं सांभाळाच लागते, आपापलं जेवढं आलं आपल्या हिशोबावर तेवढं हे करा. मग तुम्ही काय आयुष्यात बांधसान ना का बंगला? हो म्हातारा होईल बस बांधू ना बंगला. काय रे काय धंदे तो बहिणीले लय सुचतात ना रे, लय दिले ते लय हे दिले, काय करते काय सांगा, काय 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 स्वतःच करू स्वतःच करू काय करते काय स्वतःच स्वतः ते घर सोडून दार पाहिलं नाही ना, आता समजीन तिले. तिकडे माहिती आहे सपोन त्यापेक्षा जास्त खर्च बाबाचा होता. मग महिन्याला 2-4 हजार शिल्लक दिले की तो बहीण तशीच तळालुली, तुम्हीच देता खर्चाला पैसे, किराण्याचा पैसा तुम्हीच देता, लाईना देत नाही. अरे बा जास्त जास्त जास्तीत जास्त सामान बाबा जाणत, आपण थोडाफार दिला की त्याची तो बहीणच्या जीवावरच आहे. आता ती समजीन दिली, लेकराची फी भरते का किराणा आणते का काय करते. बाबा बापू आज नसं काय तुमचं तुम्हाला करणंच होतं. हा भले तिकडे ते मामाचे खर्च करत त्याच्या, पण तुमचं तर तुम्हाला भागवाच लागणार आहे ना. तुमचे लेकरं तुमचा संसार तुम्हाला पुढे न्यास लागणार आहे ना, असं थोडी असते. जरा तुम्हाला का कामधंदा नाही का काही? स्वतःच्या बाहेर बी करायचा विचार करा. माझी बहीण म्हणते काही खोटं नाही, ते बरोबर आहे तिचं बी. गेलं त्याच्या बहीणचंच खरं वाटते. चांगली धडे धड्याची गांड दुकात टाकणं दुसरं काय. लय सवय ती बोलायचा माणूस आहे लागला आहे तर खायची सवय पडली बापाच्या ह्याच्यात चाललं मोठं. आता काय स्वतः करायचं काही काम त्याला पहिले चांगलं झटकते, तती बरं तती बरं हो छत्रछाया खाली. बापा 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 हे अंदर खकार काय रे, मी करू लागतो बाप्पू चला. अरे बाई इलेच बला, ते बाईचं काम आहे जाळणं जुळणं, आपण काय करतो रे? पहिले झटका लागीन हे करा लागीन जाय पाहिजे ते आता बंद जाणे घर का ते काय काय येते कोणी घरा येते कोणी बंद जाणे, काय बा बेकारच काम आहे बा.
काय नेऊन राहिली बा त्याच्यात भरून? फक्त तुम्हाला अन्नाचं सामान नाही, बाकीतल्या घराच्या वस्तूला हाती लावायचा नाही दुसऱ्या कोणत्या. मला अन्नाचंच नेऊन राहिली, तुमचं नाही नेऊन राहिली मी. ढाबरं ढाबरं काही गरज नाही मला. जेवढे आहेत मला गंजगंजुल्या ताटं वाटे तेवढं नेतो मी. आणि पा घ्या थैली हुसका नाही तर घ्या तपासा, मी काही नेत असेल तुमच्या घरचं चोरून तर दाखव. हा हा मोठा चमचा, हा ह असाच एक मोठा चमचा घरचाही होता तो आहे ना ततीच. चला ना दाखवतो ना ततीच आहे म्हणून. एवढं ठाकून राहिली ना म्हणा, एक दिवस नाक घासत बुड्या तुला मात जोडायला लागणार आहे. लाईनी का तुला सोपी दिसली का? कर ना किती वय वय करतं तर एक दिवस तुला माझजवळच यायला लागणार आहे, मग मी तुला दाखवीन गंमत. हा धर.
काय झालं आहे?
मामाजी आई माई थैली हुसकून राहिल्या, काही मी घरातलं गेला तर घेतलं का दुसरं काही सामान? काही नाही, तपासणी चालू आहे फक्त. पाहिलं नाही काही नाही ना.
काय आहे सून आहे म्हटलं ते पोरगी या घरची, तुला वाटलं ते नेऊ बाई, तुला जे लागत असेल ते सगळं घेऊन जाय.
एक फतरही देत नाही मी, सुताईचा सळाही देत नाही. मनानं चालली ना, मनानं घर फोडलं ना तिनं. हा राजोटा करून तिले अलग पाहिजे ना, मग तिचे ढबरं ढुबरं असतील तेवढे घेऊन जाईन. ते अन्नातलं तिच्या बापानं दिलं ते, मा घरचं तर उसक देत नाही मी तिले काही. आपापल्या बळावर करायचं आहे ना, मग आता करा ना तुमच्या बळावर, दाखवा ना तुमच्या मनगटात किती जोर आहे तर. आज लोक आयत्या पिठावर रेगोटा वळणं होतं तर सोपं दिसलं, तिले वाटते लय बोलते लगे मी मा बळावर करतो, मी मा कर, मग कर ना, दाखव ना आता, पाहतोस ना तू अतिचा मी अतिचा.
सोपंच दिसून राहिलं तिले लेकरायचे शाळा शिक्षण. हा.
सुनबाई, तुले काय लागते ते नेतो. ते घर साफ केलं वा?
हो मामाजी, झटक झटक केलं, धुतलंही माहिती खालदी आणि लागे झटकले सगळं. आता सामान नेतो ना ते अलमारीन ते नेलं.
हा, तेच म्हटलं. बरं बरं, न्या तुमच्या हिशोबा हिशोबानं पाहिजे लेकरायला पाहिजे बा. दाखवते थैली, मी नेतो, नाही तर चाललोच मी तिकडे.
लहान अठ्ठर बोळ्याची आहे का? हा चाललीच लागे. काय करते काय सांग, अलग पाहिजे अलग पाहिजे. अहो खायची सोय नाही लागेल ना, ये नाक घासा जाती. आता बाई तुमच्या आशीर्वादानं पोटभर खाऊ, आणि नाही जमलं तर धावून खाऊ, पण नाक घासत नाही येऊ वापस. बस झालं, भाषण नको देऊ. ती लय मास्तर किरिया दाखवतो, ते लेकराला दाखवत जायते मास्तर की मला नको शिकू. मोठ्या आली धावून खाऊ धावून खाऊ. वावरातला येते का तुला काही कंद? काय करशील? हा ते ट्युशनचे टिमिक टिमिक तीन चार लेकर येतात, तर तुला तर वाटते की तुला एक मास्तरीण झाली, 10 लाखच कमावते की काय, दिनदबड्या कमावतं गप्पा लाखाच्या करतं. सोपं नाही, सोपं नाही म्हटलं, आता दाखवतो करून. सोपं काहीच नसते आता बाई. म्हणून काय माणूस काय जगणं सोडते का? कठीण जो करते त्याचीच खरी परीक्षा होते. येतो मी, आणि काही लाग राहिलं मा सामान तर वापस इन घ्यायले. हा म्हटलं ये जा उद्या सकाळी चहा प्यायले. आता रात्रीत तर काही माझं सामान मांडणं होणार नाही, एक दोन दिवस लागतातच. आता कसं इतक्या दिवसाचं खर ते घर सारं बंद बंद होतं, आज धुतलं आम्ही सगळं केलं, आज सामान लावतो सकाळी ये जा म्हटलं चहा प्यायले. मी काय का चहासाठी का वसान पडली काय? तूच पी बाय गं, साखरा नसला तर ये जो मागेले. नाही लोकांच्या घरी जाशील उसनेले तर त्याच्यापेक्षा माझ जोड ये जो दिन म्हटलं वाटीभर साखऱ्या. काही काम नाही आता बाई, बिन साखरेचा चहा बी आम्हाला गोड लागते. ए सोनू, ने ने एक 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 एक.
हो ना मम्मी, नेऊनच तर राहिलो. किती चक्र मारले मी. काय सोनी, मोनी, चल.
भलतेही अजूनही विचार करा. मी म्हणते ह्या पा जाऊ द्या, त्या बुढीच्या कुठे नादी लागता, आपल्याला माहित आहे ना तशीच आहे ते वजात्री. हा जाऊ द्या ना बिचारा, तुम्ही गेल्या की मला गमणार नाही हो ताई म्हणून. रिंकू मी काय कुठे काही गाव सोडून नाही चालले, इथंच आहो घराच्या पुढे. हा तुला गमलं नाही की येत जाय माझ्या घरी बसायले, मी का तुला नाही म्हणतो? पण आता तुला कामातून फुरसत भेटेन तेव्हाच येशील ना, कारण बुढी तर माहित आहे. कामासाठी नाही हो ताई, कामाचं काय, तुमची सवय झाली ना. जाऊ दे ना ताई, आपा आपण दोघीं देराने जेठाने आपण बहिणी बहिणी सारख्या राहू. जाऊ दे ना त्या बुडगीले, आज ना सकाळी मरणारच आहे ते, तिच्यासाठी का आपण दोघी कायले वेगवेगळ्या होता, आपण राहू ना चांगलं गोडी गुलाबीनं. आ मी काय म्हणते ताई, जाऊ दे, आणा ते सामान वापस, काही नाही जायला लागत तिकडे राहायले.
मी गेल्या की मला काही खरं नाही, हे बोडगी मला काही सुचतेच नाही, रोजचे भांडणं. <laughs> रिंकू, माझा निर्णय झालाय बाई, आता तुम्ही वापस नाही येत. बस झालं रिंकू, लय झालं, जाऊ दे ना आता, तुला काय टेन्शन आहे बरं? हा पाहिजे बाई, सांगजो बाई सासूबाईले काही नाही नेलं म्हणा. मग आमच्या थैल्या हुसकत जात जाय. माझ्याच अन्नात जेवढे होते तेवढे नेऊन राहिले भांडे. काही मला काही लय मोठं नव्हतं आलं, पण जेवढे आले तेवढेच नेऊन राहिले. काही तुमचं काही घेतलं नाही म्हणा, आणि घरी घेतलेल्या वस्तूही नाही घेतल्या म्हणा. म्या स्वतः आणल्या तेही नाही घेतल्या म्हणा, सांगतो तेले. कारण एवढ्या वर्षात मी काही वस्तू आणलीच नशीन, मी कोणतं भांडं विकत आणलंच नशीन, ते नाही घेतलं म्हणा. नाही तर अजून येतील भांडत माय घरी तिथं, दे माय भांडो दे बाय भांडो करत. नाही हो, मी कुठे नाही म्हणतो का बिचाऱ्या. मी काय म्हणून राहिली, काही बोलता का ताई? सगळं तुमचंच आहे, आम्ही तुमचेच आहो. मला तर तुमच्याच संगत चाललंय वाटू राहिलं. ताई रोज सकाळी किती वाजता उठाव तुम्ही? 4 वाजता. मला उठा लागत जाईन का हो आता? आता बोलली की नाही रिंकू बरोबर, कोणाला कायचं आणि कोणाला कायचं. मी घर सोडून चालली म्हणून तुला दुःख नाहीये, तुला जरा घरातला धंदा करा लागेल, त्या बुडीच्या तोंडाला तोंड लावा लागेल म्हणून तुला दुःख आहे, है ना? मी सगळ्यांना ओळखलं रिंकू, आता मी आता कोणाच्या याच्यात फसत नाही. मी सगळे ओळखले तुम्ही काय लोक हा. तुम्हाला माही फक्त कामासाठी तुम्हाला मोलकरीण पाहिजे घरात. तुम्हाला असं वाटते बरी हे घरातच असते सदान कदा पडेल, हे फुकटची मोलकरीण बरी. मला जीवन आहे म्हटलं, मला स्वाभिमान आहे. आता बस झालं, मला काही कोणी म्हणू शकत नाही. मी काही हिस्सा मागितला नाही, काही कोणतं घरातलं एक भांडही घेतलं नाही. मी मला करीन, जमीन तर जमीन, नाही जमीन तर गरिबीत जीवन काढीन, पण आता मी मला पायावर सर जगीन. तर बाई तुमचा निर्णय झालाच आहे मग तर काय बाई. पण आपला काही बोला नाही, आपलं काही भांडण नाही. नाही नाही भांडण आपलं काय नाही, आपलं भांडणच नाही. मी कुठं म्हणाली का आपलं भांडण आहे? चल ना मग माझ्या घर लावू लागेले. हा एवढा खखायखाना पडेल आहे म्हटलं त्या घरात, कारण ते बंदच होतं ना. चल ना जरा धुईधाय करू, हे करू, साफसफाई करू, मला भांडे लावू लाग, आपलं थोडे भांडण आहे. चल ना आपण दोघी देराण्या जेठाण्या बहिणी बहिणीसारख्या राहू ना, गोडी गुलाबी ना. हो येतो ना, मी तर येतच होती सकाळपासून, मनातच होतं म्हटलं ताईले सगळं करू लागतो. पण ताई माहित आहे का, आज सकाळपासून मला इतकं पोट दुखून राहिलं, असं उभं राहिलं की मुळलाच येते, त्याच्याच्यानं नाही तर मी आलीच असती. आई व पाय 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 डबल मुळला आला, अंग टाकतो बाई जरासं. अमाय कुठे मी त्या दांगडं जाऊ माय बाई, मला काय करावं लागते, किती खखायखाना पडेल आता घरात बंद इतक्या दिवसाचं, मी कुठे करू लागू, तर तिकडे जाईन 2-3 दिवसानं, इथं सगळं सामान लागलं की. अहो नाटक्या बोळ्याची, तुमच्या सगळ्याचे नाटकं मला लक्षात येईल आहे. आता तिच्या पोटाला मुरडा आला नाही, तिला आधी मी फक्त तिच्या पुढचं खरकट उचलायला पाहिजे ना. चाल म्हटलं सामान लागलं कसं त्या पोटाला मुरडा आला, आता तुमच्या पोटाचे मुरडे निघतील आणि दोघी सासूना कशा तालावर येतात आता पाहतोच आता मी. काही दूर नाही चालले, तुमच्या घराच्या पुढेच आहे ना, तुमचे रोजचे फटाके फुटतील आणि मी मस्त दुरून पाहिन.
मम्मी दे अजून.
हा हो ने, हे पाहिजे पडू नको देऊ. हा पडले की चिपत असतात भांडे, खराब होतात. बरोबर ने.
नाही मी बरोबर नेऊन ठेवून राहिलो होती का मम्मी? पण तो तिथं ओटाच नाही, गॅसचा ओटाच नाही.
नाही त्या घरात गॅसचा होता नाही, खालीच खालीच ठेवा लागते. ठेवतो तिथं, मी सांगितलं ना तुला, तो गॅस ठेवला तिथं, तिथं आजूबाजूला नेऊन ठेव सगळे भांडे, मग मी लावतो. हा
हा तो ते ठेवून राहिलो मी गॅस जोड. मम्मी हे मुनी काहीच नाही करून राहिली, त्या अंगणात बसली.
जाऊ दे, लहान आहे ते, थकली ते. जा ने तू, चल मी बी नेऊन घेऊ लागतो आता, चल. बापरे काय धांगड होता घरात खरंच. हा
मम्मी घे कुरकुरे खाय.
हा कुरकुरे कशाला आणले रे? कोणी दिले तुला पैसे? हा हात धुतले होते का? खायच्या पहिले हात तुझो.
मामाने दिले मला घेऊन.
कुठे गेला मामा? दे बरं आवाज तर मामाला म्हणा ते एखाद्या इथं टाक म्हणा. हा आणि ते सामान आण म्हणा आता अंदर, झालं म्हणा हे साफ.
मामा तिथे बसला खाली, मामा पण खूप थकलाय ग.
हो ना रे, थकला थकणार नाही तर काय, आता सकाळपासून इकडचं तिकडे करणं हे करणं, तोही थकला बिचारा. त्याला आजची ड्युटी पडली त्याची, त्याला आज म्हणला की बाई जाय म्हणून. तू तू आहे तर त्याच्याजवळ पण सामान घेऊन घ्यायला लागेल अंदर. हे तो बाबा तर काहीच कामाचे नाही, कुकडे जाऊन बसले काय मी, नुसतं आहे त्या पिठावर रेगोटा वर नाही रे तो बापाले. जर असा नेट लागला की बाप अंगात येते मग. टमाटम गप्पा करणं पाहिजे ते फक्त, मग जमते. काम म्हटलं की तर बापा असं त्याच्या वाटलं की काय झालं. तिकडचा बंगला चांगला होता, बंगला आता बंगला बापाचाच होता ना म्हणा, काही स्वतःचा बांधायची काही तयारी करता. अमरे लोक तर तिसरा येता. कुठे गेलताय बाबा?
पप्पा फोनवर बोलून राहिले.
सदान कदा फोनच असते, दुसरं काय कामाचा काही नाही, बिनकामी. जा आवाज देईल मामाने सामान घेऊ लाग म्हणा. मामा का नोकर आहे काही घरचा? सकाळपासून करू लागून राहिला बिचारा. हा आता बापाच्या अंगाला नेट नाही लागून राहिला.
कुरकुरे खा ना, तुला भूक लागली असेल ना?
नाही ना रे बापा, म्हणले पाय ते कुरकुरे सामान लागू दे, एक तर संध्याकाळ होऊन राहिले, ते दारात मांडून ठेवलं. मग काय ते कुरकुरे तू खायच्या पहिले हात धुजो आणि ते मोनील देजो. खरे दे नो, थकला का? चहा करू का?
चार दे मामा, आपण ना कुरकुरेच खाऊ. ये बाबा आपण दोघं जण खाऊ, हे मम्मी खात नाही नाही तरी.
अरे हे इथंच ठेवलं का? हे पण हे तिकडे ठेवा लागत होते, हे शिल्लकचेच भांडे आहेत.
मम्मी दादानंच ठेवलं ते.
ना मीच म्हटलं त्याला गॅस ठेवायला तिथं ठेवा आजूबाजूनं, त्यानं ठेवलं असेल. जाऊ दे, तसंही काही एका एक खट्टा थोडी लागणार आहे एवढं मोठं सामान, धीरे धीरे लागेलच. इथं रॅकही नाहीत ना, रॅक असलं तर कसं रॅकमध्ये ठेवल्या गेलं असतं.
मम्मी इथं तर फिल्टर पण नाहीये पाणी प्यायला आणि गॅसचा ओटा पण नाहीये.
आ हा आपण लावू ना फिल्टर, लावू मग नंतर. आणला ना मी तिकडून गुंड भरून, पे ना ते पाणी, ते बाटला भरून आणला, गुंड भरून आणला, पे ना. नळाचं पाणी भरत जाऊ ना आपण, फिल्टर लावू आपण पण.
गॅसचा ओटा आणि आणि बेसिन आणि झोपायला बेड पप्पांनी तर गाद्या खालीच टाकून दिल्या. मम्मी टीव्ही पण नाही ग आपल्याकडे. आता मम्मी कार्टून कशात पाहत जाऊ?
घेऊ ना मग, सगळंच घेऊ आपण, टीव्ही पण घेऊ. आता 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 सुट्ट्याच तर नाही आहेत तुला, टीव्ही पाहायला टाइमच कुठे. घेऊ आपण एक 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 सगळं. जा आता पटपट आवरू लाग बरं, जा बरं ते बाहेर ठेवलेलं सामान घेऊन ये बरं घरात, जा बरं बा.
मला भूक लागली ग मम्मी, आता मी थकली, मी काहीच नाही करत आता, मी जाऊन झोपते आता थोड्या वेळ.
थकली का? बरं थकली शी नो चक्रा मारू मारू मग काय तर. जाऊ दे राहू दे, मी आणते. जा जा आराम कर जा. बाबा इकडे तिकडे नाही हे करायचं हा. म्हणजे कसं इचू काट्याचा बेटा हात नाही घालायचे कुकड्या हा.
नाही नाही, सगळं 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 क्लीन केलं मामानी आणि मी आणि दादानी, सर्वांनी आम्ही मिळून क्लीन केलं ना. तू तर धुतला ना मग मागून, मग त्यातलं काहीच नाही राहिलं ना, सगळं क्लीन झालं आता आपलं. मम्मी आता हे घर आपलं आहे का? मग आपण इथेच राहणार का? आणि आपाजी, आजी, काका, काकू आणि सोमा ते पण येणार का इथे राहायला?
आप्पाजी, आजी, काका, काकू, सोमा तिकडेच राहणार जुन्या घरी आपल्या. आपणच राहणार इकडे फक्त तू, दादा, पप्पा आणि मी.
मग काय करमणार आहे का? नको बाबा, आपण त्यांना पण घेऊन येऊ इकडे. आपल्यालाच काय करमणार आहे का मग? इथे टीव्ही पण नाहीये, इथे बेड पण नाहीये झोपायला. काय ग मम्मी, तिकडेच राहूया ना आपण.
मोने ते पण येत जातील इकडे, आपण पण येत जाऊ तिकडे, असं थोडी असते. आता हे घर छोटं आहे ना म्हणून सगळ्या जण याच्यात राहत नाहीत.
ते घर तर मोठं आहे ना, तिकडे तर राहतो ना आपण सगळेजण. चल ना मग तिकडे.
नाही आता तिकडे पण आपण एवढे सगळे जण नाही जमत ना, छोटं झालं ते पण घर आता.
मग तू ट्युशन कुठं घेत जाशील? मुलांना कुठं बसवत जाशील इथे?
ते समोर समोर बसत जाऊ ना, हॉल आहे ना, हॉलमध्ये.
बापरे, तो हॉलमध्ये मग ट्युशन घेत जाशील तर मग आपला हॉल, आपल्या त्या घरात हॉल वेगळा होता, तुझं ट्युशनची रूम वेगळी होती, आपाजीची रूम वेगळी, काका काकूची रूम वेगळी, आपली रूम वेगळी, मोठं मोठं किचन, किती छान छान ते किचन. इकडे तर काहीच किचनही नाही आहे, काहीच रूम पण नाही आहे स्पेशल स्पेशल, आणि काहीच नाही आहे. हे घर काही चांगलं नाही बाप्पा.
थकलो बाबा सोन्या, तुझ्या मायनं निरा भेदम केलं, पण मामा तर थांबलाय नाही रे, चालला गेला.
ओ पप्पा, मामाची ड्युटी आहे ना आता. कालही मामाची ड्युटी पडली, आजही ड्युटी पडली. मामा तर नाही म्हणे, जात नाही म्हणे, उद्या जाईन म्हणे, पण मम्मीनं जबरदस्तीनं पाठवलं मामाले, कारण उगाच ड्युटी पडते ना. काय रे, मस्त गप्पा चालू आहेत. माझी जागा कुठे आहे? मला जागा द्या ना.
तुझी जागा नाही वय तिथे, तो मायची तुला तिकून सात्री टाकली, त्याच्यावर झोपा लागते तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला गादी आहे, आम्हाला गादी नाही का? बेड नाही तर नाही, गादी पण नाही. मी गादीवरच झोपणार, मी नाही झोपत त्याच्यावरती. मला गादीच पाहिजे ना, तर बेड आणून द्या आत्ताच्या आत्ता.
राय मग जागी, बेड नाही आती, झोप रे सोन्या.
मम्मी.
काय हो, काऊन कल्ला करत राहतो?
मम्मी, पप्पा आणि दादा गादीवर झोपले, आपल्याला गादी पण नाही दिली. आणि मला तर खाली नाही झोपायचं, मला खाली भीती वाटते ना.
खाली कसली भीती आहे मुने? कशाची भीती नाही आहे, कशाची भीती काय असणार आहे खाली? मस्त उलट बेडवर तरी पळायची भीती राहते, इकडून पडते का तिकडून पडते का. खाली तर पळायची पण भीती नाही राहत, मज्जा येते. आम्ही लहान होतो ना तर आम्ही असंच झोपायचो खाली, मस्त मजा यायची.
हो, तुम्ही पण खाली झोपायचे?
हो मग काय तर, असंच असंच खाली गाद्या छत्रंज्या वाकळ्या असंच जायत गोदड्या <laughs> ते टाकायचो आणि झोपायचो. भेट भेट थोडी होती, किती मजा येते याच्यात. कुकडी लोटांगण घ्या, पळतच नाही माणूस, कारण खालीच झोपलेला आहे.
<laughs> पप्पा, मनी पा किती मॅट आहे.
तुम्ही माझ्या मॅटाईलेच गंडवते. चांगलं तिकडे सुखाचं होतं, तिला तू गमलं नाही तर ती.
झोपा म्हणा, अजून सकाळी उठून ड्युटीवर जायला लागते.
हा.
चल म्हणे झोपू आपण, मी लावून येतो तिकडचा दरवाजा. हा?
हा मम्मी, ये आपण पण खाली झोपूया. तुझ्या लहानपणीच्या गोष्टी सांग ना तुम्हाला.
हा, मी गोष्टी सांगते तुला, किती मजा यायची आमच्या लहानपणी. आम्ही इकडचं बंद करते, तू समोरचा दरवाजा बंद कर.
हो मम्मी.
का रे निजले का रे?
मामाजी आओ.
झोप झोप झोप, झोप लागली होती का? आयो बाबा, झोप नाही लागली, आग टाकलं या ना, बसा ना. ते तो दिवाण घेऊन ये तिकडला, लेकराला घेऊन खाल नको तू. बाबा ते आई नाही म्हणे ना, मग म्हटलं दिवाण नेतो मा खोलीतला, तर म्हणे होती होते म्हणून दिलता. आता तिकडे चालले तर न्या तुमच्या अन्नातलं. आता मा अन्नात तर दिवाण आलाच नव्हता, तुम्हाला तर माहित आहे.
मामाजी दिवाणाची काही एवढी गरज आहे नाही, दिवाण टाकला तसे खोली लय लहान आहे ना, तर दिवाण टाकला तर जागा लय आटीन.
आटू दे आटली तर, तरी लेकराला घेऊन खाली निजू नका, घेऊन या तो दिवाण. हे का, तो बा अन्नात नव्हता आला का, सासूच्या अन्नात आलता का तो? म्या घेतला तो इकत, मी सांगून राहिलो ना तुम्हाला घेऊन या म्हणून.
बाबा राहू द्या, फालतूचे भांडणं पाहिजे नाहीत, काय एवढं हे नाही ना. पाहू आम्ही थोडं घेऊन घेऊ कधी पुढे मागे.
सुन बाई ऐकत जाय, तो सासूच्या नांदी नको लागू, ते डोकं हलका आहे त्या बाईचं. जेवले का रे? काय केलं तरी जेवायले?
आमची तर खिचडी केली आप्पाजी. तुम्ही काय जेवले आप्पाजी?
वांग्याची भाजी आणि पोळी जेवलो बाई.
हा, ते तर सकाळीच जेवलो होतो.
हा मग तेच होतं उरेल, मग तेच जेवलो. आता केलं नाही बा, त्या काकूचं ते पोट दुखून राहिलं, तो आजीची बडबड चालू आहे. म्हणलं कुठे नांदी लागेल कुठे, जे दिसलं ते घेतलं आणि खाल्लं, आलो इकडे तुमच्या भेटीले.
मामाजी खिचडी आहे, मग थोडीशी देऊ का, जेवता का? त्या भाजीन पोळीन तुमची तर भूक नशीन झाली, सकाळची भाजी तर तुम्हाला आवडत नाही, गरम खिचडी आहे ना.
काय नाही, भूक झाली बाई, <laughs> भूक काय झाली बाई भूक, मला नाही पाहिजे. तुम्ही जेवले? लेकरं जेवले?
हो जेवले.
सकाळी तुला ड्युटीवर झाला की ना रे? गिनू गेला नाही बाई? हो मग भेटला मला तो, म्हणे चाललो म्हणे.
हो त्याची ड्युटी आहे ना मामाजी, आता कालही ड्युटी पडली, आजही नाही म्हणे तो, सकाळी जाईन म्हणे बाई, आज नाही जात. मारला नाही जाय, तर सकाळी अजून किती सकाळी निघाला तरी ते मग घरी गेल्यावर उशीरच होते, मग कामावर जायला तसे आज दिवसभर बेदम झाला. <laughs> म्हटलं जाय घरी शांततेनं झोप, ते झोपायचं काही मिळलं नव्हता. म्हटलं जाय घरी शांततेनं ते झोप होते, उद्या ड्युटीवर जाय म्हटलं. <laughs>
बसा ना बाबा. नाही मी फक्त पाहायला आलतो, म्हटलं काय कसं काय काय जेवले निजले काय केलं म्हणून आलतो पाहायला, म्हटलं लेकरं जेवले का. जातो मी, निजा निजा, लावून घे बाई तिकडं लावून घेतो बा, काय भेव नाही आता काय. हा
नाही नाही मामाजी भेव काय हो.
हा दुसऱ्या येट आहे थोडीच, हा तिचा आपल्या जेट आहे आता. तरी मागचा दरवाजा लावून घ्या बाई. हा ये लावून पुढचं घ्या लावून ये, मी जातो मग, निजा मग, थकले दिवस भरायचे तुम्ही बी.
हा आप्पाजी, मी लावते.
बाय मामाजीला काळजी वाटली म्हणून आले पाहायला.
आपला आगाऊपणा, मोठ्याले टेन्शन, दुसरं काय आहे.
झोपा मुकड्या ना, सकाळी ड्युटीवर जावं लागते. जरासाक नेट नाही चालत, सगळं पद्धतशीर पाहिजे ना. थोडीशी गेसपीस झाली की जीवार येते.